कशाला नाव घ्यायचं? अरे कशाला नाव घ्यायचं? कुणाला कुठं उड्या मारायच्या ते मारू द्या. आता काही माणसं म्हणतील तुम्ही राजकारणावर बोलायला आलाय काय? अरे राजसत्ता ही अंतिम आहे ना राजाओ. या गावामध्ये हजारोंच्या संख्येने उपस्थित असलेल्या लोकांना माझे हात जोडून कळकळीची विनंती आहे, तुम्हाला आम्हाला ह्या या बोगलवाडी गावच्या लोकांना माझी विनंती आहे. अरे कमानीवरचा फोटो काढला, अख्ख्या महाराष्ट्रानं बघितलाय आणि तुम्ही एकटे नाही आहात. आम्ही जर रस्त्यावर उतरलो ना, लय लोक आहेत, गावाच्या गाव, तालुक्याच्या तालुके. अरे दहा टक्के राजसत्ता यांच्याकडे, कारखाने यांच्याकडं, अर्थमंत्रीपद यांच्याकडं, गृहमंत्रीपद यांच्याकडं, महसूल मंत्रीपद यांच्याकडं, सहकार मंत्रीपद यां तुम्हाला काय मिळालंय कधी? हा बाबांनो, मला तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे, जाती जातीची युती करावी लागेल, राजकारणाची शेती करावी लागेल, हा महाराष्ट्र जोडावा लागेल. या महाराष्ट्रामध्ये परत एकदा, अरे नॉर्थमध्ये एका ओबीसीची सत्ता गेली की दुसऱ्या ओबीसीची सत्ता येते, साऊथमध्ये एका ओबीसीची सत्ता गेली की दुसऱ्या ओबीसीची सत्ता येते, नाहीतर दीनदलित एस सी एस टी बांधवाची सत्ता येते. आणि महाराष्ट्रामध्ये, ज्या महाराष्ट्रामध्ये फुले शाहू आंबेडकरांनी जन्म घेतला, ज्या महाराष्ट्रानं या देशाला समतेचं तत्व दिलं, ज्या महाराष्ट्रानं या देशाला बहुजनांचं तत्व दिलं, त्या महाराष्ट्रामध्ये मात्र तुम्ही आम्ही उघडे पडलेलो आहोत. आणि आज आपली माणसं बोलत नाहीत, अशा भ्रमात कुणी राहू नका. आपल्या नेत्याला कुणीही बोलण्याच्या भानगडीत पडू नका. अरे कोण कॅबिनेटमध्ये ते कॅबिनेटमध्ये बोलतील, कोण हाऊसमध्ये ते हाऊसमध्ये बोलतील. तुम्ही आम्ही आहो ना रस्त्यावरती उतरायला. जबाबदारी आहे त्यांच्यावर महाराष्ट्राची, ते जबाबदारीने वागतात. हे बघा, हे असले आंदोलन येतात जातात, पण गावगाड्यातला भाईचारा टिकवायचं काम शेवटी तुमच्या आमच्यावर आहे. आणि आम्ही ऐकून घेतोय, आम्ही एवढे दिवस ऐकून घेतोय म्हणजे आम्हाला काही कळत नाही या पण भानगडीत त्यांनी पडायचं नाही. आम्हाला जर एकदा कळलं, ओबीसी म्हणजे जगन्नाथाचा रथ आहे, जगन्नाथाचा रथ. तो जर एकदा जगन्नाथाचा रथ सुरू झाला ना, त्या दोरखंडाला कोण हात लावतोय, कोण वळतोय, तो कसा चाललाय, किती लाखोचा जनसागर आहे. जो आमच्या रथाला हात लावेल तो आमचा, आणि जो आमच्या चाकाखाली येईल काय होईल त्याचं? अरे किती माणसं, पाच किलोमीटर रांग होती, पाच किलोमीटर. आम्ही काय आमदार खासदाराची पोर आहे? नाही.
माझी तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे, ज्या जालना जिल्ह्यातल्या वडी गोदरीने इतिहास घडवला, हे जरांगे नावाचं भूत ज्या भूमीमध्ये आम्ही अडवलं, त्याच बीड जिल्ह्यामधल्या अठरा पगड जातीच्या लोकांना माझं सांगणं आहे, याच बीड जिल्ह्यामधल्या लोकांनी तुमचं आमचं ओबीसीचं आरक्षण संपवलंय, बाबासाहेबांचं तत्व संपवलंय, मंडल आयोग संपवलंय. त्याच बीड जिल्ह्याची जबाबदारी आहे की हे ओबीसीचं आरक्षण टिकवण्याच्या चळवळीमध्ये बीड जिल्हा कुठंच मागं राहणार नाही. आणि मग बीड जिल्हा, मग जालना जिल्हा, मग लातूर जिल्हा, मग नांदेड जिल्हा, अरे सोडा पुणे जिल्हा सुद्धा आपल्या बरोबर आहे. माणसं उठतील, माणसं पेटतील. ही ओबीसीची लढाई खूप मोठी आहे, खूप काही बोलता येईल, खूप रात्रंदिवस बोलतोय, तात्विक बोलतोय, संविधानाचं तत्व बोलतोय, सगळं बोललोय. आणि ह्याच्या पलीकडं जर कुणाला काय वाटलं, युट्यूब वरती जायचं, चॅनल्स वरती जायचं, बटन दाबायचं, नाव टाकायचं नुसतं, सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला मिळतील, ऐकायला मिळतील, एक एक तासाच्या मुलाखती ऐकायला मिळतील. कारण मी कार्यकर्ता आहे वंदनीय गोपीनाथराव मुंडे यांना प्रमाण मानणारा. इथं आलोय म्हणून बोलत नाही बरं का, मी बारामतीत सुद्धा हेच बोलतो, मी सांगलीत सुद्धा हेच बोलतो. नाहीतर तुम्ही म्हणचाल अरे हा केसरी इथं आलाय ना, आमची माणसं बघून असं बोलतोय. नाही, अजिबात नाही. त्या जरांगेला ह्या बॅनरचा एक फोटो काढा आणि या बॅनरवरती किती लोकांचे आणि किती महामानवांचे फोटो आहेत तेवढे त्याला दाखवा. या आयोजकांचं मानावं तेवढं कौतुक कमी आहे. किती फोटो आहेत तेवढे त्यांना दाखवा वरचे. आणि यांनी राव, अरे अठरा पगड जातीची माणसं एकत्र आली ना, महाराष्ट्र महाराष्ट्रात परिवर्तन घडेल. हे बघा, तुम्ही चार वाजल्यापासून बसला याची मला जाणीव आहे, माझ्या माता भगिनी बसलेत याचीही मला जाणीव आहे. मी शेवटी एकच तुम्हाला सांगेल माझ्या माता भगिनींना, हे बघा, एक वेळ पोरग शिकायचं थांबलं तरी चालेल, पण पोरीला मात्र शिकवायचं थांबवायचं नाही. कारण पोरगी मुलगी ही दोन घरचा दिवा असते, ज्योत असते. माहेरच्या लोकांना समजावून सांगेल, सासरच्या लोकांना समजावून सांगेल. आपल्याला शिक्षणाची लढाई लढावी लागेल, आपल्याला नोकऱ्यामधलं आपलं प्रतिनिधित्व कसं वाढेल त्याची लढाई लढावी लागेल. आरक्षणातनं सगळंच काही होईल असं समजू नका. तसं असतं तर एस सी एस टी बांधवांच्या घरावरती आज सोन्याची कौलं आली असती, पण त्यांना सुद्धा काही भेटलं नाही. आता मला लय बोलता येतंय बरं का, अर्थमंत्र्यावर बोलू शकलो असतो, गृहमंत्र्यावर, कुणा कुणावर लय बोललो असतो, पण नाही, अजून वेळ आहे, अजून संघर्ष यात्रा सुरू होणार आहे. आणि महाराष्ट्र परत एकदा दोन हजार पंचवीस सालामध्ये ओबीसी म्हणजे काय हे भारत देशाला दाखवून देणार आहे. आणि त्याची सुरुवात, अरे बोगलवाडी गाव, गाव केवढं, आजूबाजूला डोंगर, पाच किलोमीटर पोरं, यंग जनरेशन, ग्रुप ग्रामपंचायत. मला वाटतं नेटचं कनेक्शन आहे का इथं? आहे का? वेगळा वेगळा चॅनल बसव, काय टॉवर बसवला असेल.
आणि महाराष्ट्राने बघितलंय आता. अरे सुरुवात व्हायची अजून. येत्या दोन दिवसात संघर्ष यात्रेची आपण घोषणा करणार आहोत. त्याची जबाबदारी नांदेड जिल्ह्याची मंडळी सुरुवातीची. पुन्हा मग आपल्या भागात जसं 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 आपण पुढे येईल, अरे बंजाऱ्याचे तांडेच्या तांडे आले पाहिजेत, वंजाऱ्यांच्या गाड्याच्या गाड्या आल्या पाहिजेत. मग ऊसतोडीचा ट्रॅक्टर असो, ट्रक असो, वेळ पडली तर बैलगाडी असो. आपण भगवानगडावर कितीच्या संख्येने जातो? लाखोच्या. मग हक्क अधिकाराच्या लढाईमध्ये कितीच्या संख्येने जाणार? जाणार की नाही? आम्ही माळेगावच्या खंडोबाला तळी उचलणार आहे अठरा पगड जातीची. भंडारा पिवळा भंडारा, मग पुढं गोपीनाथ गड येईल, मग पोहरादेवी येईल, मग अरण येईल, मग चौंडी येईल, मग मच्छिंद्रनाथ. अरे हर एक माणसाचं आम्ही आम्ही पंक्तीला बसलेली माणसं आहे. आमच्या ताटात वाढ म्हणणारी माणसं नाही आम्ही, अवलादी नाही. पंक्तीला बसायचं, माझ्या ताटात वाढ, माझ्या ताटात वाढ, माझ्या ताटात वाढ. अरे पंक्तीला वाढ म्हण ना, ऑटोमॅटिक तुझ्या ताटात येईल ना. गावगाड्यातली माणसं आहोत आम्ही. खूप काही बोलता येण्यासारखं आहे, खूप काही बोलू शकतो. बोलायचं होतं वेगळंच, बोललो वेगळंच. माझ्या या ऐतिहासिक अशा सभेला ज्या माता भगिनी सगळे तरुण वर्ग उपस्थित राहिला, मी सगळ्यांना शेवटचं सांगतो, तुम्ही घरी जात असताना शांततेने घरी जायचं. गाड्या एवढ्या पार्किंग झालेल्या आहेत, मोटरसायकल व्यवस्थित घेऊन जावा. आणि ऐका, इकडे बघा, ऐका, एक एक एक
उठू नका, कोणी उठायचं नाही, सरांचं ऐका,
सतरा तारखेला सतरा तारखेला कळमनुरी हिंगोली जिल्ह्यामध्ये ऐका, एकोणीस तारखेला केज, एकोणीस तारखेला केज मध्ये. आणि मग आता उद्याच इंदापूरला आहे.
कोणी उठू नका.
हे बघा, आता ओबीसी जागा झालाय, आता जाती जातीमध्ये नाही, आता ओबीसी म्हणून पुढे येईल आणि भल्या भल्यांना घरी बसवेल, एवढा आशावाद मी तुमच्या समोर व्यक्त करतो. आणि माझा लांबलेला मनोगत थांब. मांजर सुंबा प्रकरण मी बोललो ना आता खंडाळा गावच्या तरुणांच्या बाबतीमध्ये असे जर हल्ले झाले आमच्या पोरांनी काय मग नाही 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 महिला रागाला येतील.
तरुण मंडळी यांना विनंती की सरांचं स्वागत आणि आबांचं स्वागत करण्यासाठी
जिरवली त्यांची जिरवली.
चला.
त्यामुळे जशास तसं उत्तर आपण देऊ आणि मोठ्या ताकदीनं सगळ्यांनी धन्यवाद.
माननीय लक्ष्मण आणि वाघमारे आबांचं स्वागत इथं करण्यात यायचं आणि कोणी जोड.
जय हिंद, जय भीम, जय मल्हार, जय ज्योती.